बिलोली येथून जवळच असलेल्या सागर रेस्टॉरंटमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आली.
बिलकुल उभं राहा आणि आता संधी आहे, अभी नाही तो कभी नाही. या तत्वाखाली मला असं हे झालं की बा खरंच आहे, पुढच्या पिढी सर जर आपण आता पुढाकार नाही घेतला आणि कसं आहे की आता सर म्हणलं की विचारवंत का पुढे येत नाहीत, कोणीही बघा ह्या राजकीय लोकांना घाबरतात किंवा त्यांच्याशी कशाला दुश्मनी करून घ्यावं म्हणतात.
यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाचे नांदेड जिल्हा लोकसभेचे अधिकृत उमेदवार गंगाधरराव भांगे यांनी आरक्षण व स्वातंत्र्य, ओबीसीच्या न्याय हक्कासाठी संसद भवनात प्रश्न मांडण्यासाठी या निवडणुकीच्या मैदानात कल्टिवेटर ही निशाणी घेऊन घराणेशाहीच्या विरोधात उतरलो, मला आपली साथ द्या असे परिषदेच्या उपस्थितासमोर सांगितले.
त्यांना जाणीव आहे, लोकशाही आहे, सगळं आहे, पण हे सर्व आतापर्यंत कागदावर झाले की असं वाटते.
राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर यांच्या विचारांची कास धरून विजयाकडे खेचून आणण्यासाठी राष्ट्रीय समाज पक्षाचे नांदेड जिल्हाध्यक्ष मुंडे, नांदेड महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा स्वरा मराठे, उपाध्यक्षा विद्यागिरी, देगलूर तालुकाध्यक्ष आनंदा राजुरे, शहराध्यक्ष मल्लिकार्जुन कडलवार, मोहनराव मुदनकर यासह आदी महिला व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषद संपन्न झाली.
जे घराणेशाहीचे जे
पहा महाराष्ट्र टीव्ही नाईनचे ब्युरो चीफ संजय कुमार बिलोलीकर यांनी घेतलेला हा खास रिपोर्ट.
जे काही आता आरक्षण आहे, आरक्षण ओबीसीचं आरक्षण तर संपल्यागत जमा आहे. हायकोर्टाचा जो निर्णय आहे तो खूप पेंडिंग ठेवण्यात आलेला आहे. जेव्हा ह्या म्हणजे निवडणुका संपतील, जे काही निर्णय लागेल ते लागेल, पण हे निर्णय म्हणजे संपल्याबरोबर हे ओबीसीचं राजकीय आरक्षण संपल्याचं घोषणा लागलं म्हणजे लगेच कुठलीही सरकार येवो त्यांना हे करावंच लागणार आहे, कारण का हे म्हणजे कोर्टाचा निर्णय. जर ओबीसी जर जागृत झाला, ह्या कोर्टाच्या निर्णयाला जर आव्हान द्यायचं ठरलं तर प्रत्येक जण जागं झालं पाहिजे ओबीसीने. आता आज ओबीसीचा नंबर आहे, उद्या एस सी समाजचा नंबर लागू शकतो, अजून काही दिवसांनी एस टी समाजचा नंबर लागू शकतो. म्हणजे टोटल देशातून आरक्षण संपवण्याचं कट हे दोन्ही पक्षांनी केलेलं आहे. आपण आता जरी केलं तर पुढची पिढी कुठल्या अवस्थेत राहील, ती भयानक परिस्थिती येणार आहे. आता आपण जर नाही संघर्ष केला S C S T O B C लोकांनी तर पुढे काही तुम्ही केलं तरी काही होणार नाहीये. ही शेवटची संधी आहे. जे जागरूक लोक आहेत ते त्यांनी पुढे आले पाहिजे. हिंमत दाखवा तुम्ही. ही लोकशाही आहे, ही कुठली एका घराण्याची सत्ता नाहीये. त्याच्यामुळं किंवा कुठलीही दंडशाही नाही, कोणीही लोकशाहीच्या बाहेर जाऊन काम केलेलं बिलकुल नाही. तर संविधान आपल्या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे त्या स-, संविधानाच्या चौकटीमध्येच या देशाचा कारभार चालतो. ठिकाणी माझी ही तळमळ S C S T O B C Lingayat आणि मुस्लिम लोकांशी जे काही म्हणजे मूलभूत प्रश्न आहेत त्या प्रश्नावर गदा येण्याऐवजी किंवा येण्याच्या अगोदर तुम्ही मला संसदेमध्ये बोलण्याची संधी उपलब्ध करून द्यावी, त्यासाठी मला प्रचंड मताधिकाने निवडून द्याल ही अपेक्षा बाळग.